सगळ्यांना पहिला तर नमस्कार. आणि आज आपण केक बनवणार आहे. ठीक आहे, ओव्हन नाही आहे, केकचं जे पॅन असतं ते माझ्याकडं नाही आहे, फक्त हे दीदीने दिलेलं ब्लेंडर आहे. सगळं जुगाड करून करणार आहे. तर चला सुरू करूया. ठीक आहे, आयो.
हा Carrot Cake खाल्ल्यावर माझ्या डाएट प्लॅननी माझा नंबर ब्लॉक केला. त्याला करू द्या. तुम्ही पहिला 2 कप मैदा घ्या, 1 टेबलस्पून बेकिंग सोडा आणि 2 टेबलस्पून बेकिंग पावडर आणि त्यात 1 चुटकी सिंदूर, नाही नाही नाही, 1 चुटकी नमक टाका. या सगळ्यांना विस्कच्या हेल्पने मिक्स करा. आता दुसऱ्या भांड्यात 4 कोंबडीचे 1 अंडी, नाही नाही नाही, 1 कोंबडीचं 4 अंड किंवा 4 कोंबडीची एक एक अशी 4 अंडी घ्या आणि त्यात 2 कप शुगर टाका आणि एकदम जबरदस्त ब्लेंड करा. 1 कप तेल आणि जेवढं पाहिजे तेवढं पायनॅपल एसेन्स टाका, कंजूसी करू नका. पायनॅपल एसेन्स नसेल तर तुम्ही व्हॅनिला एसेन्स टाकू शकता. आता Dry mixture आणि Wet Mixtureला एकत्र करा आणि हे करताना तुम्ही ब्लेंड करत राहा म्हणजे लम्स येणार नाही. हे झाल्यानंतर काजू बदाम बारीक करून ह्या मिक्सचरमध्ये मिक्स करा आणि त्यात आजच्या पिक्चरचा हिरो म्हणजे किसलेला गाजर घाला आणि त्याची हिरोईन म्हणजे इलायची पावडर हे पण टाका. ह्या सगळ्याला तुम्ही ब्लेंडर नाही तर विस्कच्या मदतीनं मिक्स करा, हे ओव्हर मिक्स होणार नाही. जर तुमच्याकडं केकची पॅन असेल तर ते यूज करा किंवा तुम्ही कुकरचं भांडे यूज करू शकता. पॅनला चारी साईडने बटरने ग्रीस करा, तळाला बटर पेपर लावा आणि त्या पेपरवर सुद्धा बटरने ग्रीस. मी नाही केलं पण तुम्ही नक्कीच करा. आता 2 भांड्यामध्ये हाफ हाफ असे बॅटर टाका. ओव्हन असेल तर ओव्हन मध्ये, नाहीतर एक भांडं गॅसवर ठेवा आणि प्री हीट करून घ्या. त्यात खाली प्लेट किंवा कुकरचा स्टँड ठेवा आणि आपले हात वाचवत कुकरच्या भांड्याला त्यात ठेवून द्या. ह्याला 30-45 मिनिटं लागतात. तोपर्यंत Lazy Chef JDचं चॅनल ओपन करा आणि सबस्क्राईब करा. अहो करा करा. आता तुमचा बेस रेडी झाला. क्रीम बनवून घेऊया. एका भांड्यात 1 कप बटर टाका आणि त्याला ब्लेंड करा. त्याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. हे झाल्यानंतर त्यात व्हिपिंग क्रीम टाका. आता मी व्हिपिंग क्रीम पावडर यूज करत आहे आणि जर तुम्ही पण व्हिपिंग क्रीम पावडरच यूज करत असाल तर दूध हळूहळू टाका आणि कमी टाका. तर मला माहित असतं की मी कायमसारखं गडबडीत जास्त दूध टाकणार तर मी हे माझ्या हात ठाकूरला दिले असते, ऍटलीस्ट त्याच्या तर कामाला आले असते. असो, क्रीम मध्ये नंतर पावडर शुगर घाला आणि ब्लेंड करा. आता घ्या तुमचा केक बेस आणि टाका थोडा शुगर सिरप, मग क्रीम लावा आणि त्यामध्ये ग्रेटेड कॅरेट टाका, मग दुसरा बेस आणि स्टेप रिपीट. आणि एक नोट, तुम्ही जेव्हा पण ह्या केकसाठी गाजर घेताय तेव्हा गोड गाजर घ्या, टेस्टमध्ये खूप फरक पडतो. मी बनवलेली क्रीम थोडी लिक्विड असल्यामुळे मी हा केक 7 ते 8 तास फ्रीजरमध्ये ठेवला आहे. तुम्ही किमान 3 तास ठेवा, थोडा वेळ लागेल पण परिणाम वा वा. चला सर्व करा आणि एन्जॉय करा.
आला आला केक आला. मस्त झाला, मस्त झाला केक.
आपला अनपेड सर्वंट.
केकचं जे भांडं असतं त्याला काय म्हणतात केकच्या भांड्याला ग?
केकच्या भांड्याला
केकचं पॅन नाही आहे. हे सगळं तुम्हाला दिसू शकते. यात मदत माझ्या बायकोची पण आहे, तिने सगळे तयार करून दिलेलं आहे. नाही नाही, हे सगळं आम्ही दोघांनी मिळून तयार केलेलं आहे.
हा हा भाजलेला आहे. हो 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 हो.